Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणी मोठी अपडेट. निलेश चव्हाण आणि हगवणे भावांच्या अडचणी आणखी वाढणार आहेत, कारण तिघांचाही वारजे आणि कोथरूड पोलीस ताबा घेणार आहेत. तर निलेश चव्हाण, शशांक हगवणे, सुशील हगवणेचा आज वारजे आणि कोथरूड पोलीस ताबा घेतील. बनावट कागदपत्र सादर करून शस्त्र परवाना घेतल्याचा तिघांवरही आरोप आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, आज निलेश चव्हाण आणि हगवणे भावांच्या अडचणी वाढणार आहे, कारण तिघांचाही वारजे आणि कोथरूड पोलीस ताबा घेतील. काय अधिक माहिती?
अंकिता, अगदी बरोबर आहे. खरं तर वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो आहे तो निलेश चव्हाणला शस्त्र परवाना मिळालाच कसा अशा प्रकारचा प्रश्न जो आहे तो उत्पन्न झालेला होता आणि यानंतर सुशील हगवणे आणि शशांक हगवणे यांचे देखील परवाने जे आहेत ते तपासण्यात आलेले होते. त्यावेळेस बनावट कागदपत्र देऊन या तिघांनी देखील परवाने जे आहेत ते मिळवल्याची माहिती समोर आलेली होती. निलेश चव्हाण आणि शशांक हगवणे यांच्यावरती वारजे पोलीस स्टेशनमध्ये तर सुशील हगवणे याच्यावरती कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये जे आहे ते बनावट कागदपत्र देऊन शस्त्र परवाना जो आहे तो मिळवल्याचा गुन्हा जो आहे तो मागील काही दिवसांपूर्वी दाखल करण्यात आलेला होता. परंतु त्यावेळेस ते बावधन पोलिसांच्या ताब्यामध्ये होते. बावधन पोलिसांनी त्यांना अटक केलेली होती. त्यानंतर न्यायालयीन कोठडी मिळाल्यानंतर या तिघांची रवानगी जी आहे ती येरवडा कारागृहात करण्यात आलेली होती आणि त्यानंतर या तिघांचा देखील ताबा मिळवण्याची प्रक्रिया जी आहे ती पुणे पोलिसांकडून करण्यात आली, म्हणजेच वारजे आणि कोथरूड पोलिसांकडून करण्यात आली आणि ती प्रक्रिया जी आहे ती आज पूर्ण झालेली आहे. येरवडा कारागृहातून या तिघांचाही ताबा जे आहे ते पुणे पोलीस मिळवणार आहेत. वारजे पोलीसमध्ये निलेश चव्हाण आणि शशांक हगवणे तर कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये सुशील हगवणे यांना जे आहे ते आज अटक केली जाईल. अटक करून त्यांना 24 तासामध्ये पुन्हा कोर्टामध्ये हजर केलं जाईल आणि त्यांची पोलीस कस्टडी मागण्यासाठी पुणे पोलीस जे आहेत ते प्रयत्न करतील. त्यांनी अशा प्रकारे आणखी कोणाला परवाने मिळवून दिलेत का किंवा असे परवाने देताना काही आर्थिक देवाणघेवाण झाली आहे का हे सगळं तपासणं आता पोलिसांसाठी महत्वाचं असणार आहे. कारण उपमुख्यमंत्री अजित पवारांनी देखील अशा प्रकारचे निर्देश जे आहेत ते दिलेले आहेत. त्यांनी काल देखील सांगितलं की ज्या पद्धतीने बीडमध्ये आम्ही तपासणी सुरू केलेली आहे, परवाने कोणाकोणाला दिलेले आहेत, कशा रीतीने दिलेले आहेत, तसे पुण्यामध्ये देखील आम्ही प्रक्रिया सुरू केलेली असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणामध्ये आता पुढे नेमकं काय होतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल.
निश्चित रोहन, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.